माझ्या ताईची हळद आज.
असं मोकळ्या दिसल्या पाहिजे डोंगरगावचा आता पडोळाच्या मळ्यातल्या आहे बाया म्हणजे असं.
जमून सारगन गोत, हळद लावी त्या मंडपात ग, हळद लावी त्या मंडपात. करत्या करवल्या शिंगार साज ग, माझ्या ताईची हळद आज. करत्या करवल्या शिंगार साज ग, माझ्या ताईची हळद आज ग, माझ्या ताईची हळद आज. आई झाली ग आजवर माई ग, आई झाली ना आजवर माई, तुला मांडीवरी खेळविल बाई ग, तुला मांडीवरी खेळविल बाई. किती कौतुक केलं बाई तुझं ग, माझ्या ताईची हळद आज. किती कौतुक केलं बाई तुझं ग, माझ्या ताईची हळद आज.
किती कौतुक केलं बाई तुझ ग शीतल ताईची हळद आज. किती कौतुक केलं बाई तुझ ग माझ्या ताईची हळद आज.
करत्या करवल्या शिंगार साज ग, करत्या करवल्या शिंगार साज, करत्या करवल्या शिंगार साज ग, माझ्या ताईची हळद आज ग, माझ्या ताईची हळद आज. जीव वडलाचा होईवर खाली ग, जीव बापाचा होईवर खाली, जीव वडलाचा होईवर खाली ग, जीव बापाचा होईवर खाली. ताई अंगणी खेळली खेळ ग, बालपणाची आठवण आली. ताई अंगणी खेळयाची खेळ ग, बालपणाची आठवण आली. बोली बोबडी बोलयाची गुज ग, माझ्या ताईची हळद आज. बोल बोबडे बोलयाची गुज ग, माझ्या ताईची हळद आज.
करत्या कलवाऱ्या सिनगार साज ग माझ्या ताईची हळद आज.
उद्या सासरी जाईन बाई ग, उद्या सासरी जाईन बाई, वाट लावी ते बापानी आई ग, वाट लावी ते बापानी आई. जाय पती संग कर बाई राज ग, माझ्या ताईची हळद आज. सुखी संसारी कर बाई राज ग, माझ्या ताईची हळद आज.
करते कलवाऱ्या सिनगार साज ग माझ्या ताईची हळद आज.
उद्या सासरी बाई तो जावा, तिथं साऱ्याशी गोड गोड राहावा ग, तिथं साऱ्याशी गोड गोड राहावा. सासू सासऱ्याची कर बाई सेवा ग, सासू सासऱ्याची कर बाई सेवा. घेवा पती रायाच दर्शन रोज ग, माझ्या ताईची हळद आज.
करते कलवाऱ्या सिनगार साज ग माझ्या ताईची हळद आज.
करत्या करवल्या शिंगार साज ग, माझ्या ताईची हळद आज. करत्या करवल्या शिंगार साज ग, माझ्या ताईची हळद आज. माझ्या ताईची हळद आज, माझ्या ताईची हळद आज.
ताईची हळद आज.